मिरज काम, तालुका बांधकाम कामगार सुविधा केंद्राचा उद्घाटन सोहळा संपन्न पालकमंत्र्यांच्या हस्ते राज्यभर तालुका स्तरावर केंद्राचं ऑनलाईन उद्घाटन कामगारांच्या विविध योजनांच्या नोंदणीचा लाभ घेण्याचं आवाहन मिरज तालुका स्तरावर बांधकाम कामगार सुविधा केंद्र सुरू करण्यात आलं असून आज महाराष्ट्र राज्यातील सर्व तालुक्यात महाराष्ट्राचे कामगार मंत्री तथा सांगली जिल्ह्याचे सुरेश भाऊ खाडे यांच्या हस्ते ऑनलाईन बटन दाबून सुविधा केंद्राचा उद्घाटन सोहळा संपन्न झाला यापूर्वी बांधकाम कामगारांच्या नोंदणी सुविधा या जिल्हास्तरावर होत असल्यामुळे जिल्ह्यातील बांधकाम कामगारांना नोंदणीसाठी जिल्हास्तरावर हेलपाटे मारावी लागत होते या सुविधा तालुक्यात उपलब्ध व्हाव्यात यासाठी पालकमंत्री सुरेश भाऊ खडे यांनी महाराष्ट्र राज्यातील सर्व तालुक्यांमध्ये सुविधा केंद्र सुरू केले आहेत आज याचं उद्घाटन माजी नगरसेवक पांडुरंग कोरे यांच्या हस्ते पार पडलं आणि यावेळी बाबासाहेब आळतेकर

स्थापना केलेली आहे व त्याचं आज उद्घाटन झालेले आहे सदर तालुक्याच्या ठिकाणी बांधकाम तालुका नूतनीकरण व लाभ ही कारवाई आपल्या मंडळामार्फत केली जाणार आहे तालुक्याच्या ठिकाणी जिल्ह्याच्या ठिकाणी येत होते त्यांना जो त्रास होत होता त्यांना ते सुलभ जावं यासाठी शासनाने तालुका केंद्राची स्थापना केलेली आहे व याचा सर्व बांधकाम कामगारांनी लाभ घ्यावा असं मी सर्व बांधकाम कामगारांना आवाहन करतो ब्युरो रिपोर्ट एसबीएन मराठी मिरज